नमस्कार, वैजापूर टाईम्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. पाहूया महत्वाच्या घडामोडी. शिवसेना उबाठा पक्षाची जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी जोरात. दानवेंनी शिऊर येथे इच्छुकांशी साधला संवाद. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. याच अनुषंगाने माजी विरोधी पक्षनेते तथा आमदार अंबादास दानवे यांनी रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शिऊर येथील संत बहिणाबाई मंदिर प्रांगणात शिऊर, बोरसर व वाकला या तीन जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवारांशी संवाद साधत आगामी निवडणुकीची चाचपणी केली. या बैठकीत संतोष निकम, कल्याण बोडखे, मुरली थोरात, अण्णा गायकवाड यांच्यासह अनेक इच्छुकांनी पक्षाकडे उमेदवारीसाठी आपला दावा मांडलाय. शिऊरचे माजी सरपंच बबनराव जाधव यांनी पक्षाने या निवडणुकीत पूर्ण ताकदीने लढवाव्यात अशी आग्रही मागणी केली आहे. यावेळी सचिन तायडे, ॲडव्होकेट सावंत, विठ्ठल डमाळे, बाळू शेलार, सफेदवाडीचे उपसरपंच अनिल भोसले, शिऊर आरबी सोसायटीचे चेअरमन रामदास जाधव, अण्णा सूर्यवंशी, संजय जाधव, शरद जानोसे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिऊरच्या तरुणांचा स्तुत्य उपक्रम, दर रविवारी जिल्हा परिषद शाळेची स्वच्छता. शिऊर गावातील तरुणांनी एकत्र येत जिल्हा परिषद शाळेच्या स्वच्छतेत सहभाग घेतला आहे. यात शिवाजी मोरे, प्रशांत भावसार, चंद्रशेखर डुकरे, अशोक कबाडे, वाल्मिक गायकवाड, सुमित सोनवणे, अमीन शेख, विशाल सूर्यवंशी व विशाल क्षीरसागर या तरुणांनी दर रविवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसराची स्वच्छता करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या श्रमदानाने शाळा परिसर स्वच्छ व सुंदर झाल्याने विद्यार्थ्यांना चांगले वातावरण मिळत असून गावकऱ्यांकडून त्या तरुणांचे कौतुक होत आहे. वैजापूर येथे शहात्तरवा भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारतीय संविधान दिनानिमित्त जीवनगंगा सार्वजनिक वाचनालय वैजापूर यांच्या वतीने विशेष व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सशक्त व समृद्ध भारत, भारतीय संविधानाची मार्गदर्शक भूमिका या विषयावर मुख्य वक्ते प्रसिद्ध कवी व व्याख्याते दंगलकार नितीन चंदन शिवे हे मार्गदर्शन करणार आहेत. गुरुवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता Jeevanganga housing society, station road, Vaijapur येथे होणाऱ्या या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. सव्वीस अकरा मुंबई दिनी ग्रामीण पोलीस दलाचे खास महारक्तदान शिबिराचे आयोजन. एक थेंब एक नवजीवन, शहीदांना आदरांजली या संकल्पनेसह छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलातर्फे बुधवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत कैलास शिल्प सभागृह येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याच शिबिरात मोफत नेत्र तपासणी व पात्र रुग्णांना मोफत चष्मा वाटपही केले जाणार आहे. पोलीस दलाने शिबिराचा लाभ घेण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.
शिऊर येथील माजी सरपंच सीताराम राऊत यांचे निधन. शिऊर गावचे माजी सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सीताराम राऊत यांचे आज सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास निधन झाले. शिऊर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारणीत आणि शिऊर येथीलच कृषी उत्पन्न बाजार समितीला जागा मिळवून देण्यात त्यांचा मोठा सहभाग होता. त्यांचा पार्थिव देहावर दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. मालेगाव बलात्कार खून प्रकरणात आरोपीला फाशीची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चार वर्षीय चिमुकलीवर बलात्कार व खून प्रकरणातील आरोपी विजय खैरनारला त्वरित फाशी द्यावी या मागणीसाठी नागरिकांनी आज उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांना निवेदन दिले. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून यज्ञाला न्याय मिळावा अशी आग्रही मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना किशोर मगर, मंगेश साळुंके, डॉक्टर अमोल अन्नदाते, प्रकाश टुबे, अरविंद पवार, अजय मोटे यांची उपस्थिती होती. वैजापूर टाईम्स तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा वैजापूर टाईम्स.